आज आहे रक्षाबंधन. काय आहे पिहू? काय आहे?
रक्षाबंधन.
हा, आणि आज पिहू राखी कोणाला बांधणार? कोणाला बांधणार?
मला.
दादाला बांधणार ना? आज कपडे कपडे कसले घातल्यात पिवळीने? बघ माग सर, दाखव कपडे दाखव. एक पोज दे, पोज दे एक मस्त पैकी.
एक पोज दे.
स्माइल, पाऊट.
एक पोज दे पिऊ.
घाला हात. स्माइल. Okay, very good. चला, आता राखी बांधायचा आपण कार्यक्रम चालू करू. इथं आहे दिवा, राखी, तांदूळ, साखर, गंध.
बाळा बाळा खाली ठेव की.
ए कृष्णा, ते मोबाईल ठेव मला.
माझ्या राखी आहे.
थांब रे, ते तुला गिफ्ट काय आणले सांग. गिफ्ट काय आणले? आताच दाखवू नको. ए बायांचं काय घातलंय रे हातात तू?
माझे.
काय काय गिफ्ट आहे? आम्ही सकाळी बघितलं तुझ्याकडं नोटाचा बंडल होता का? काय केला? होय,
काकाने दिला होता त्याला.
काय गिफ्ट?
आहे का नाही? काकाने पैसे दिले ना.
पिहू, पिहू, ए पिवळ्या, तू पैसे मागा दादाला. म्हणायचं मला सायकल घेऊन दे. काय म्हणायचं? सायकल, सायकल माग. हा चला चला चला, ए ए चल मांडी घाल, चल मांडी आटप, चल चला.
ए माहिती बस नीट बस.
आता तुमचा कार्यक्रम बघू द्या.
थांब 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 की.
बघू आता पिहूचा आणि कृष्णाचा कसा आपण कार्यक्रम होतोय.
बघू बहीण भावंडाचं कसं काय रक्षाबंधनचं चाललंय काय.
वय ती ओमा राधाला बोलव की का.
ओम राधा, आता कोण जायचं त्यांना आणायला पावसा पाण्याचं?
हा बरं जाऊ दे.
ओमाला बांधायची की ओमाची पण राखी हाय इथं.
पाऊस पडतोय.
सगळ्यांच्या राख्या आणल्या आता. तो ती स्वतःच.
ए तसल्या हातात नसतं लावायचं.
ए ए तात्या थांब, किती लावती की.
ए ए तू सांग.
तिला लावायचं नाही म्हणून ती लाव.
हा ए थांब, ए पिवड्या
पिवडी लाव, पिवडी लाव,
तिला लाव गण.
खाली ठेव. गन लाव, गन लाव,
पिवडी लाव.
असं लाव, असं त्याच्यावर.
गन लाव.
हा, तसं गण लावायचा.
ए डोक्यावर हात ठेव.
डोक्यावर हात ठेव की.
हा हा हा
बघा बहीण भावंडाचं कसं काय चाललंय आता रक्षाबंधन आहे.
बघू कसा लावला.
लावला लावला लावल्या, वाकडा नाही.
रक्षाबंधनच्या राखी.
हा तांदूळ टाक डोक्यात, डोक्यावर टाक, डोक्यावर टाक, फेकून हाण.
तांदूळ टाक डोक्यात.
<laughs> हा हा फेकून हाण, फेकून.
असं बघ, असं असं करायचं.
असं टाकायचं.
ए तू नको सांगोय.
ए हा हा
ए, आपल्या हातात नसतं घ्यायचं ते.
हा
असं असं करायचं.
असं असं टाक पिवड्या, टाक इकडे बघ पिवड्या.
साखरचा.
असं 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 टाकायचं, असं असं टाक.
साखर.
हा, साखर दे, साखर साखर दे त्याला.
हं, ते हातात तिच्या राखी ते फेक तिच्या तो डोक्यावर.
हा
<laughs>
ए हं.
अरे तूच खातोय, तिला चारू दे ना.
हा
पिऊ चार,
फेक त्याच्या डोक्यावर फेक.
हा,
हा.
पिवड्या चार की
बस बस, राखी बांध, राखी बांध.
आता साखर दे त्याच्या हातात, साखर त्याच्या हातावर दे.
हा, हे ठेव खाली, ठेव खाली. हा सोड.
साखर देऊ दे की त्याला.
मला राख नाही.
साखर चार की.
हा थांब, बांध दी बांध सेम सेम.
थांब रे. अय्यो चला इकडे बा, फोटो काढू द्या.
हे घे की मागं तुझं.
मागे तू सर की तुझं ए
थांबा की.
हाव माग जाऊ तुझं. हा चला इकडे बघा, इकडे बघा, अ इकडे बघा.
फुले फुले इकडं.
ए पिवडे इकडे बघ.
बघा बहीण भावंडांचं रक्षाबंधन.
कॅमेऱ्यात, कॅमेरा, कॅमेऱ्यात, वय अय वर कॅमेऱ्यात.
कॅमेरा बघ.
अरे
ए कृष्णा, तिला बांधून दे की नीट.
हा थांब की, थांब की, बांधत की तिला.
तू
ती
किती भारी
बस.
बांधते किती.
गुंडाळलेली कृष्णा.
हा
हा, बांध बांध
बांध बाळा बांध.
हा
पिवड्या.
कॅमेरा बघ.
हा इकडे दोघं दोघं इकडे पहा.
इकडे बघ, पप्पाकडे बघ.
अय
पिवडे.
तू पण बघ की. इकडे बघ रे. ओके, आता गिफ्ट. थांब थांब थांब, ते बांधते बांधते गाठ बांधते.
बंद बंद तो बांध राहू दे, बंद. ये, तुझ्या बांध तिला.
गाठ बांध की पिवड्या.
गाठ ये ना.
किसना गिफ्ट दे तिला आता, चल.
उद्या लुगडं पिवळं होईल माग.
किसना.
हा, ते काय लुगड्या बसली होती, त्याच्या बसली होती, त्याच्यामुळे इकडे घेऊन होतं तिला.
हाय की अजून एक
ए अरे, ती जाळली त्यानं, ती टाकली त्या ती राखीत.
काय झालं? उई. येडा.
इजवा इजवा इजवा.
राखीच पिटली असती. पिवड्या, त्याला गिफ्ट माग. पैसे माग.
ए दादा, दे म्हणा मला, मी तुला राखी बांधली या.
गिफ्ट नाही.
पिऊ पिऊ, पैसे माग. पैसे पैसे माग.
ठेवा इकडं.
थांब ना.
ए कृष्णा, आवाज करतोय लय.
दोघे.
पैसे माग. ओवळ ताट, ओवळ ताट राहिला ओवळायचा.
थांब, तिला बांधू दे आधी.
हा हा, ताट ताट वावळा बांधलं. ए
साखर चार त्याला, साखर चार
चारली.
ताट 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 वावळ,
आपल्याला पप्पाने खाते साखर ते.
ओवाळ आता.
वावळा ताट.
हो हो, ए पूजा, तू हात लाव.
हा, वर घे जरा थोडस.
हा, दोघं तसं वळा.
ए पूजा सर, तिला एकटीला ओवळू दे. ए, ओवळ ग बाबू. अगं माझं पिवडं लय हुशार झालंय.
कशी असते?
हं?
खाली ठेव.
कशी असते?
हा, वळ वळ, हा वळ.
बास, चला ठेवा खाली, पैसे माग.
दाजीला गिफ्ट माग.
ए दादा, गिफ्ट ठेव.
गिफ्ट दे म्हणा.
हा.
तिला चार साखर, ए तिला साखर चार, तू चार एकामेकाला साखर.
पिवड्या.
कृष्ण, तिला चार की साखर. नीट बस की जरा माणसावनी.
पैसे माग.
ए दर चारती ती घे.
खाल्ली ना.
घे की.
घे की पण ती चारते घे.
खायची असती आणि तू तिला चार, तू तिला चार, हातात घेऊन चार.
चार केला का तो?
त्याला गिफ्ट मागती.
मोर सारखी मोर सर चार की हाताने घेऊन.
बहिणीची माया आहे का ना? तीच खाते एकटी.
हा सोड.
गिफ्ट.
दादाला दादाला म्हणा माझं गिफ्ट दे.
गिफ्ट दे.
गिफ्ट.
गिफ्ट नाही का आणलं?
ए तिचं गिफ्ट दे.
मोकर राखी बांधून घेतली का?
ए तिला साखर चार तू हाताने साखर चार.
पिऊ, पैसे माग.
ए पैसे टाक.
पैसे दे म्हणा.
ए कृष्णा, पैसे टाक.
दोघात घालायचं.
पैसे दे म्हण.
पैसे नाही म्हणा, चाप दर तुला.
टाक टाक.
बघा,
हा दे तिला दे.
हा.
कृष्णा गिफ्ट राधा पिवडीला कसले दिलंय.
म्हणा अजून दे. पिवड्या पिवड्या, अजून दे म्हण.
Thank you म्हण पिवड्या, thank you म्हण दादा.
बास तेवढंच म्हणा बास.
हा,
Thank you म्हण दादा, thank you म्हण.
Thank you.
तेवढंच बास म्हणा.
हातात हात हातात हात दे.
ए हातात हात दे.
आता पुढच्या रक्षाबंधनला.
Thank you म्हणा.
Thank you म्हणते ती.
ए, हा. चला आता ती काय आहे? पिवळीला काय दिलं?
छान आहे का पिहू?
चला, पिवळीला काय गिफ्ट आणलं ह्याने बघू.
छान आहे म्हणा, छान आहे, छान आहे म्हणा, छान.
पिवला ह्याने आणलेलं आहे. आ अरे पहिलेच लावलंय, तुला माहिती होतं पहिलंच.
तका लावलं डोक्याला.
हे काय म्हणतात त्याला? चाप म्हणतात हा?
जा. ब्रेसलेट मॅचिंग.
कोणाचं या? तुझं चाप का? झाकून ठेव, झाकून ठेव. चला, आणि पैसे पैसे माग याला.
दी.
पैसे दे म्हणाव.
ए दी पैसे.
ए तिच्या हातात टाका थोडं थोडं, काय
पैसे नाही माझ्याकडं.
आ
काय टाका, रुपये 2 रुपये टाका.
माझ्याकडे पैसे नाही.
ए थोडं पैसे टाकावं लागतं तर.
मोकळं ताट ठेवायचं नसतं.
थोडं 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 थोडं. हा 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 हा, थोडं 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 पैसे टाकावं लागतात.
पैसे टाक.
हा.
एक एक. आलं वा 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 वा.
टाका टाक, टाका टाकायचं असतं पैसे. हा ताटात कुकाव ठेवू नको, कुकू लागेल त्याला.
तिकडे साखर ठेव, साखर.
आ, तिथं बाबा.
पिवड्या, कोणाचं पैसे इथं?
दादा दे तिला. ए दादा, टाक तिला.
एक. हा.
आ, तिथं नको, इथं ठेव, इथं.
हो, धर अजून.
दुकानात जायला होते आण.
हा.
सगळं देतोय बाबा बहिणीला.
थांब, धर पिऊ.
माझी नोट.
पिवड्या धर.
ए, माझी नोट.
पुढे धर. किती झालं?
लय झालं बाबा.
अयो अगो I I I, लयच गोळा झाला.
तुला लागला सगळं पैसेच गोळा करायला लागली या. पिढ्या.
पिवडे लय पैसे गोळा झाला.
आता काय खरं नाही.
धर.
ते मला एक.
एक.
ते वाला मला
तू घेऊ नको, तुझ्याकडे बंडल आहे. पिऊ बघ, गाडी घालून ठेवते. पिवडेल दे.
पिढ्या इकडे बघा.
तिकडे दे. Thank you, thank you.
हीच द्या.
पिवड्या धर. गाडी घालून ठेवते बघा, इस काटून देतो. कृष्णा गाव.
इकडं दे.
पिवडे, ह्या पैशाचं काय करणार?
खायला खाणार म्हणून दुकानात जाऊन.
काय करणार पैशाचं? मला देणार का? मला दे.
कुरकुर आणणार म्हणा, कुरकुर.
मला दे की भाऊ पैसे.
आणखी.
पप्पा ती चार नोटा, चार नोटा दे पप्पाला.
मला दे की.
अय्यो.
Thank you.
अजून
अजून एक दे. पप्पाला दे अजून एक.
पाचशे पाचशेच्या देऊन टाक.
हां, thank you. अजून एक दे बाबू.
दहा दहाच्या ठेवूला, पाचशे पाचशेच्या दे.
अजून एक दे. थांब रे कृष्णा. नाही बाबू, माझं देते, माझं पिलू मला देते की पैसे. Okay, thank you.
बाबूचं तोंड बाकी.
Thank you बाबू. द्या अजून द्या. पप्पा, पप्पा, पप्पाला दे की. पप्पा खायला आणायला चाललेत. तुला खावा आणतो आहे येताना. दे इकडे पैसे, चल. Thank you. चल दे.
अजून एक दे.
पप्पांनी दिलं, मागून भाकर मागून देतो या.
दे. Thank you. दे दे दे, लवकर दे. Thank you. दे लवकर, चल. आणि द्या द्या द्या. पप्पा खाऊ आणत्यात. ए, तू घेऊ नको, ते बोंबलन. आणि दे बाबू. हां, द्या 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 दे, दे. आपल्या कपाटात ठेवायचंय.
तिला काय मोकळंच करायचं आहे सगळं.
दाद्या, दाद्या.
बरं राहू दे तेवढं 20 रुपये तुझ्याकडं. हा, खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव.
इथं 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 ठेव बाबा, इथं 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 पिवड्या.
खिसा नाही.
पिवड्या इकडे
ए, काय पैसे का ते इथं तिथं?
नको नको नतो
ए ए, नको आहे.
इथं ठेवा.
तिथं तिथं नसतो खिसा.
नतो, हातात ठेवायचं.
ए कृष्णा.
ए.
आपकडे देऊन ठेव पिवडे, आपकडे देऊन ठेव.
नगा.
आपा सांभाळा, आपा सांभाळून ठेवते आता.
तुझ्या पैसे ठेव.
दाजी आहे ना म्हणा बस, मी राखी बांधते तुला.
इकडे बाबू.
दाजीला बसव. दाजीना म्हणा बस तर मी राखी बांधते.
आता मला देते. दे बाबा. हो, माझं पिलू किती भारी आहे, सगळं पैसे देऊन टाकलं. पप्पाला साखर नाही चारणार? पप्पाला चार की साखर.
साखर चार पप्पाला, पप्पाला साखर चार.
गोड बोलून पैसे घेतले पप्पांनी.
पप्पांना राखी बांध.
पिऊ पिऊ पिऊ
Thank you.
पिवड्या.
पिऊ पिवडी.
पिऊ, गण लाव पप्पांना, गण लाव.
ए पिऊ, आहे ना, आहे ना
नको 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 नको.
गण लाव. पिवड्या, पप्पांना ओवळायचं असतं.
दादाला पण की. ए दादा राहिले की आपण राहिलं पिवड्या.
गण लाव.
आपण राहिले की आपण पण केला की आपण ये म्हणावा.
पिऊ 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 पिऊ,
पिवड्या इकडे बघ की.
गण लाव पिवडे.
तुला आहे ना, आहे ना, पप्पा नाद लावून आहे ना तुझ्याकडून पैसे घेतले.
हा, नाही ग बाबू, खाऊ आणतो मी तुला. काय आणायचं सांग, काय आणायचं?
नाही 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 नाही, खोटं बोलतात, खोटं बोलतात पिऊ पप्पा.
ए आपण राहिले की राखी बन की आपल्याला.
काय आणायचं?
पप्पांना राखी बांध.
आपल्याला राखी बन की आपण या म्हणावं. बस म्हणा इथे या.
राख्या संपल्या.